चला तर आपण आज बनवूयात भोपळ्याचे गुलगुले. तर इथं मी दोन वाट्या गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी पाणी. आपल्याला आता गॅस चालू करून हे गरम करून घ्यायचंय. गूळ वितळला की लगेच बंद करायचा आहे गॅस, आपल्याला पाक नाही करायचा. तर मी तीन वाट्या रवा घेतलेला आहे, बारीक रवा. दोन वाट्या खिसलेला भोपळा. हे सर्व आपल्याला मिक्स करायचंय. अर्धा चमचा विलायची पूड. आपण गुळाचं पाणी केलेलं ते आता ह्याच्यामध्ये पूर्ण सगळं ओतायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय. हे आपलं सगळं आता मिक्स करून झाले. आता ह्याला आपण अर्धा तास झाकून ठेवूयात. अर्धा तासानंतर आपला रवा चांगला फुललाय. थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये आणि पाणी टाकून थोडंसं आपल्याला पीठ असं पातळ करायचंय. आणि आता आपण तेल गरम करून झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे गुलगुले करून घेऊयात. आपल्याला गुलगुले मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे. जास्त पण काळे करायचे नाहीयेत आपल्याला, मीडियमच असे कलर छान त्याला आला पाहिजे. असा कलर झाला की काढून घ्या. हे गुलगुले अगदी छान लागतात भोपळ्यामुळे, तुम्ही नक्की ट्राय करा.
हे बघा, आतमधनं कलर पण किती सुंदर आलाय भोपळ्यामुळे आणि खायला अगदी टेस्टी लागतात. हे गुलगुले आतनं एकदम सॉफ्ट आणि वरनं क्रिस्पी होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.